नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर जसे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे त्यांच्या पहिल्या पत्रपरिषदेत की लाडकी बहीण योजनेची छाननी केली जाईल आणि निकषाच्या जे बाहेर आहेत त्यांच्याबाबत पुनर्विचार केला जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी आपल्या पहिल्या पत्रपरिषदेत सांगितले. आणि ते असेही म्हणाले की कोणावरही अन्याय केला जाणार नाही, अशी ग्वाही देतानाच त्यांनी या योजनेतील मानधन पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचा विचार अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी म्हणजे एप्रिल महिन्यात केले जाईल केला जाईल असे स्पष्ट केले. तर मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा की जी मानधनामध्ये वाढ होणार होती ती एप्रिल महिन्यात त्याचा विचार केला जाईल अर्थसंकल्पीय अधिवेशनात आणि त्यानंतर त्यावर निर्णय होईल. शेतकरी सन्मान निधी योजनेत काही शेतकऱ्यांना निकषाबाहेर मदत दिली गेली असे लक्षात आले होते आणि त्यावर कार्यवाही करून निर्णय घेण्यात आले होते. लाडकी बहीण योजनेत सुद्धा निकषात बसत नसतानाही मानधन दिले जात असल्याचे छाननीत लक्षात जर आले तर पुनर्विचार करू असे ते म्हणाले. तर मैत्रिणींनो, तर हे निकष कोणते असतील आणि ते कशा प्रकारे लागू होतील यासाठी मी लगेच एक दुसरा व्हिडिओ सुद्धा टाकणार आहे, तेव्हा कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अशा मैत्रिणींपर्यंत शेअर करा ज्यांना हा व्हिडिओ बघण्याची आवश्यकता आहे. तर लगेच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.